एकनाथ शिंदेच्या बाबतीत काय आहे, तर त्यांनी उद्धव ठाकरेंपेक्षा आपण जास्त आमदार निवडून आणले हे सिद्ध केलं.
हो.
त्या अर्थाने त्यांचं नेतृत्व सिद्ध झालं. म्हणजे ज्या एकनाथ शिंदेचं बंड उठाव काही म्हणा त्याला, ते झालं तेव्हा असं मानलं जात होतं की यांचे पाच दहा आमदार ते निवडून येतील की नाही.
हो.
त्यावेळेचे सर्वे असं सांगत होते की हा पक्ष संपेल का काय, हे ठाण्यापुरता राहील का काय.
हो. हो. हो.
अशापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंनी आपलं राजकारण किंवा आपले लोक निवडून आणले. आता प्रश्न असा आहे की त्याला म्हणजे आता ते बॅकफुटवर का दिसत आहेत, तर मुख्यमंत्री पदावरून लगेच उपमुख्यमंत्री पदावर यायला लागलं, त्यांना गृहमंत्रीपद पण मिळालं नाही आणि भाजपचा किंवा Devendra Fadnavis आंचा अपहरण स्पष्टपणे दिसतोय.
हं. हो. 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 हो.
त्या अर्थानं एकनाथ शिंदे बॅकफुटवर आहेत, ते नाराज असणार, त्यांचे समर्थक नाराज असणार, हे स्वाभाविक आहे.
हो.
पण त्यांना एक मोठी संधी आहे की लोक तुमच्यासोबत आहेत, तुम्ही काही कारणं काही असतील पण तुम्ही हे सिद्ध करून दाखवले की महाराष्ट्रात शिवसेनेतून बाहेर पडून शिवसेनेपेक्षा मोठं होता येते हे दाखवून दिले.
हो. हं. हं. हो.
आता प्रश्न काय आहे की शिवसेनेचा म्हणून काही का असेना एक विचार आहे, तसा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा विचार काय, हिंदुत्ववाद हा फार फार ब्रॉड आहे आणि त्याच्यावर ऑलरेडी भाजपचा शिक्का आहे, तर त्याला सोडून तुमचं हिंदुत्व काय आणि त्याला सोडून तुमची महाराष्ट्राप्रती भूमिका काय, याचं भूमिकांचं आणि धोरणात्मक रेखांकन करणं हे एकनाथ शिंदेपुढं मोठं चॅलेंज आहे.
हो. हो. हो, हो. भाजपचा हं. हो. हो. हो.
अजितदादांना तुलनेत ते सोपं आहे, कारण ते मुळातच धर्मनिरपेक्षेच्या पुरोगामी प्रवाहातून आलेले आहेत.
पुरोगामी, हां.
त्यामुळं सत्तेसाठी आम्ही हिंदुत्वासोबत आहोत, पण आमचा विचार वेगळा असा अजितदादांना म्हणता येते.
हं. हो.
एकनाथ शिंदेंना याच्यासाठी काय भूमिका घ्यायची हे ठरवता येणं अशक्य नाही आहे, पण त्यांना काळजीपूर्वक हे ठरवावं लागेल.
बरं. हो.
आत्तापर्यंत त्यांचं राजकारण हे मैदानी राजकारण आहे, म्हणजे सगळ्या प्रकारचे रिसोर्स तयार करायचे आणि ते कार्यकर्त्यांना द्यायचे आणि त्यातून कार्यकर्ते उभे करायचं, अशा प्रकारचं राजकारण आहे.
हं.
पण त्याला एक विचारांची बैठक पण आवश्यक असते दीर्घकाळ राजकारण करायचं असेल तर. तर तो डायलेमा एकनाथ शिंदे समोर असेल आणि तो भविष्यामध्ये वाढत जाईल, त्याला याच्यावर उत्तर शोधावं लागेल.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.